Ichalkaranji शहरात मंडळातील गणेशाची मूर्ती ट्रॉलीतून नेत असताना ड्रेनेज खुदाईने खड्डेमय झालेल्या रस्त्यामुळे घडलेल्या घटनेत श्रीमूर्ती अंगावर पडून त्यामध्ये पाच जण जखमी झाले. यापैकी नंदकुमार रावसाहेब देसाई व एकोणपन्नास स्वामीमळा यांची प्रकृती गंभीर असून त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ही दुर्घटना रविवारी रात्री जवाहरनगर हायस्कूल परिसरात घडली. भंगलेली मूर्ती मंडळाच्या कार्यकर्त्यांनी रात्री उशिरा पंचगंगा नदीमध्ये विसर्जित केली. याबाबत घटनास्थळावरून समजलेली माहिती अशी, कबनूर परिसरातील कोलेमळा येथील शिवस्वराज्य गणेशोत्सव मंडळाचे पदाधिकारी व कार्यकर्ते गणेशोत्सवानिमित्त मंडळाची श्रींची मूर्ती मूर्तिकाराकडून एका ट्रॉलीमधून घेऊन निघाले होते. अंदाजे दहा ते बारा फूट उंचीची ही मूर्ती होती. रात्री आठ वाजण्याच्या सुमारास ट्रॉली ओढून नेत असताना जवाहरनगर हायस्कूलसमोर ड्रेनेजसाठी खोदलेल्या खड्ड्यामुळे ट्रॉली लडबडली. त्यामुळे ट्रॉलीमध्ये ठेवलेली श्रीमूर्तीही एका बाजूला कलंडली. त्यावेळी मूर्ती धरण्यासाठी धावलेल्या कार्यकर्त्यांच्या अंगावरच ही मूर्ती पडली. या घटनेत तेथून निघालेले यंत्रमाग जॉबर नंदकुमार देसाई यांच्या डोक्याला मार बसल्याने ते गंभीर जखमी झाले आहेत, तर अन्य चार कार्यकर्तेही किरकोळ जखमी झाले. गंभीर जखमी देसाई यांना नागरिकांनी तातडीने प्रथमतः इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यांची प्रकृती गंभीर असल्याने प्राथमिक उपचार करून त्यांना खासगी रुग्णालयात हलविण्यात आले. या घटनेची माहिती समजताच भागातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. त्याचबरोबर शिवाजीनगर पोलीसही दाखल झाले. त्यांनी घटनेची सविस्तर माहिती जाणून घेतली. दरम्यान या घटनेमुळे भंग झालेली श्रीमूर्ती पंचगंगा नदीत विसर्जित करण्यात आली. तर गणेशोत्सव सुरू होण्यापूर्वीच मंडळाच्या कार्यकर्त्यांवर विघ्न आल्याची या घटनेनंतर परिसरात चर्चा सुरू होती. शहर आणि परिसरात ड्रेनेज अथवा पाईपलाईनसाठी खोदलेले खड्डे व्यवस्थितपणे न मुजवल्याने पावसामुळे ते धोकादायक बनले आहेत. त्यामुळे सर्वच भागातील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या कार्यकर्त्यांनी श्रीमूर्ती नेताना योग्य ती सावधगिरी बाळगावी असे बोलले जात आहे. तर महानगरपालिका प्रशासनानेही अपघातास कारणीभूत ठरणारे रस्ते, खड्डे अथवा निर्माण झालेल्या चरींची तातडीने दुरुस्ती करावी अशी मागणीही होत आहे.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.